दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमधून एक सुन्न करणारी आणि मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. शिवाजीनगर मॉडेल कॉलनीतील योगमाला सोसायटीमध्ये police खात्यात कार्यरत असलेल्या 34 वर्षीय स्वप्नील गायकवाड याने आपल्या केवळ 8 वर्षांच्या चिमुकल्या मुलीचा दोरीच्या सहाय्याने गळा दाबून खून केला आणि त्यानंतर स्वतःला गळफास घेऊन आत्महत्या केली. ही धक्कादायक घटना मंगळवारी 24 जून रोजी दुपारी घडली असून संपूर्ण जेल रोड परिसरात खळबळ उडाली. स्वप्नील गायकवाड दुपारी आपल्या मुलीला घेऊन योगमाला सोसायटीमधील फ्लॅटमध्ये गेला होता. बराच वेळ झाला तरी मुलगी बाहेर आली नाही किंवा काही संपर्क झाला नाही. त्यामुळे संध्याकाळच्या सुमारास तिची आजी फ्लॅटवर पोहोचली. तिने अनेकदा दरवाजा ठोठावला, आवाज दिला, मात्र आतून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. शंका बळावू लागली आणि आजूबाजूच्या लोकांच्या मदतीने दरवाजा तोडण्यात आला. दरवाजा उघडताच समोर दिसले ते दृश्य अंगावर शहारे आणणारे होते. स्वप्नील गायकवाड आणि त्याची 8 वर्षीय चिमुरडी दोघेही मृत अवस्थेत पडलेले होते. स्वप्नीलने आधी आपल्या मुलीचा खून केला आणि नंतर स्वतःला गळफास घेतला अशी प्राथमिक माहिती समोर येते. या घटनेची माहिती मिळताच Nashik रोड police ठाण्याचे अधिकारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी दोन्ही मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी Nashik जिल्हा रुग्णालयात रवाना केले. घटनास्थळी police उपायुक्त मोनिका राऊत यांनी पाहणी केली असून या घटनेमागचं नेमकं कारण स्पष्ट होऊ शकलेले नाही. घटनेची गंभीरता लक्षात घेता तात्काळ तपास पथक स्थापन करण्यात आलंय. सर्व बाजूंनी सखोल तपास सुरू असल्याचं police उपायुक्त मोनिका राऊत यांनी सांगितलंय.
उपनगर police स्टेशनचे police कर्मचारी स्वप्नील गायकवाड यांनी आज स्वतःला गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. ही बाब लक्षात आलेली आहे आणि त्याचबरोबर त्यांनी त्यांची छोटी मुलगी, 7 वर्षाची मुलगी, हिला देखील गळफास दिल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत आहे. तपास या ठिकाणी सुरू झालेला आहे. नेमकं कशामुळे सदर प्रकार त्यांनी केलेला आहे याबाबतचा तपास सुरू आहे. Nashik रोड police स्टेशन या ठिकाणी एडी दाखल झालेली आहे आणि FSLची टीम स्पॉटवरती बोलवलेली आहे.
आत्महत्येचं कारण कौटुंबिक कलह, मानसिक ताण किंवा इतर काही आहे का हे तपासाअंती स्पष्ट होणार आहे. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली असून नातेवाईक आणि शेजारी सुन्न आहेत. एकीकडे police खात्यातील कर्मचाऱ्याचं असं टोकाचं पाऊल आणि दुसरीकडे त्याच्या निष्पाप मुलीचा गमावलेला जीव, या दोघांचाही मृत्यू मनाला हादरवणारा आहे. पोलिसांनी तपास सुरू केला असून मृत्यूच्या या रहस्यमय घटनेमागचं सत्य शोधण्यासाठी पुढील तपास अधिक गतीने सुरू आहे. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, Nashik.